shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 24 जुलै, वार बुधवार आणि उद्या आलेली आहेत sankashtichaturthi. Hindu धर्मामध्ये गणपतीला प्रथम पूजनीय मानलं जातं. गणपती पूजनासाठी chaturthi तिथी ही समर्पित आहे. प्रत्येक महिन्यात एक विनायक chaturthi आणि एक sankashti chaturthi येते. या दोन्ही तिथीला गणपतींची विधिवत पूजा केली जाते. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या chaturthi तिथीला sankashti chaturthi साजरी केली जाणार आहे आणि या चतुर्थीला खूप शुभ योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे, कारण ही chaturthi बुधवारी आलेली आहे. बुधवार हा साक्षात गणपती बाप्पांचा वार आहे आणि याच दिवशी ही chaturthi जी आहे तर ती आलेली आहे. यामुळे या बुधवारचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. गणपतीला एकदंत, गणराजा, विघ्नहर्ता अशा अनेक नावांनी पूजले जाते. नावाप्रमाणेच विघ्नहर्ता हे भक्तांचे दुःख दूर करतात. असं म्हटलं जातं की संकष्टी चतुर्थीला बाप्पांची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून आपल्याला मुक्ती मिळते आणि व्यक्तीची प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होते. जीवनामध्ये आनंद हा कायम राहतो. गणपती बाप्पांच्या कृपेने सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून आपल्याला मुक्ती मिळत असते आणि त्यामुळेच या व्रताला खूप महत्त्व दिलं जातं. हे व्रत केल्याने आपल्या जीवनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतातच, परंतु आई वडिलांनी हे व्रत केलं तर त्याचे फायदे आपल्या मुलाबाळांना सुद्धा होत असतात. हे व्रत मुलांसाठी सुद्धा केलं जातं. तसेच या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये काही सांगितलेले प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा सुद्धा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होत असतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून ही अंघोळ करायची आहे. ही वस्तू टाकून जर आपण अंघोळ केली तर आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. सर्व दुःख, संकट, विघ्न, अडचणी, करणी बाधा, दारिद्र्य हे नष्ट होऊन गणपती बाप्पांची विशेष कृपा ही आपल्यावरती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्ही प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल तर हा उपाय केल्याने नक्कीच तुम्ही इच्छा पूर्ण करण्यासाठी जे प्रयत्न करत आहेत त्या प्रयत्नांना यश मिळून तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना ही बाप्पांच्या कृपेने पूर्ण होईल.
तसेच तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट असेल, काही अडचणी असेल, काही वारंवार विघ्न येत असेल, तुमची कोणतीही महत्त्वाची कामं ही पूर्ण होत नसेल, तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडथळे येत असेल, दुःख येत असेल, दुःखातून तुम्ही बाहेर येत नसेल, तुमची कुठलीही इच्छा पूर्ण होत नसेल, तसेच गरिबी आणि दरिद्री ही तुमच्या जीवनातून, तुमच्या आयुष्यातून, तुमच्या घरातून ही बाहेर पडत नसेल तर तुम्ही नक्कीच उद्या चतुर्थीला हा उपाय करा. बाप्पांच्या कृपेने तुमच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी, पैसा सर्व काही येईल. तर पहा, उद्या सकाळी सर्वप्रथम तुम्हाला उठल्यानंतर दोन्ही हात जोडून बाप्पांचं नाव घ्यायचं आहे. ओम गण गणपते नमः असं म्हणायचं आहे. बाप्पांना प्रार्थना करायची आहे की बाप्पांनी आपल्याला हा दिवस दाखवला. यानंतर तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे पंचगव्य. आता पंचगव्य हे सर्वांनाच माहीत आहे. हे पंचगव्य आपल्याला गायीपासून मिळत असतं, जसे की गाईचं गोमूत्र, त्याचबरोबर गाईचं शेण, गाईचं दूध, दही आणि तूप या पदार्थांच्या मिश्रणातून तयार होते ते म्हणजे पंचगव्य. कोणत्याही धार्मिक कार्याप्रसंगी आपण शरीर शुद्धीकरण होण्यासाठी, शरीर शुद्ध होण्यासाठी प्रथम पंचगव्याचा वापर जो आहे तर तो केला जातो. पंचगव्याच्या वापराने अंतशुद्धी होते, म्हणजे आपल्या शरीरामध्ये काही दोष असेल, कोणी काही आपल्याला करणी बाधा केलेली असेल, आपल्या हातून काही वाईट कर्म पापही घडलेली असेल तर ते संपूर्णपणे नाहीसे होऊन आपले शरीर जे आहे तर ते शुद्ध होत असतं. पंचगव्य हे प्राशन सुद्धा केलं जातं. एखादी अशुद्ध वस्तू आपण शुद्ध करण्यासाठी पंचगव्य जे आहे तर ते वापरत असतो आणि म्हणूनच आपल्याला हे पंचगव्य जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता पंचगव्य हे तुम्ही बघा सर्वप्रथम अंगाला देखील लावून घेऊ शकतात आणि यानंतर तुम्ही स्वच्छ पाण्याने हे स्नान करू शकता किंवा तुम्ही थोडंसं पंचगव्य जे आहे तर त्या आंघोळीच्या पाण्यात टाका आणि त्याने तुम्ही स्नान केलं तरीही चालेल. पंचगव्य हे तुम्ही घरी बनवलं तरीही चालेल किंवा तुम्ही अगदी जिथे पूजेचं साहित्य मिळतं तर तिथे पंचगव्य हे मिळतं तर तिथून तुम्ही विकत आणून याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर जेव्हा विशेष तिथी असते जसे की अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, chaturthi या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल देखील टाकलं जातं. या दिवशी आपण जर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकलं तर आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य मिळत असतं आणि यामुळे पितृदोषाचा त्रास जो आहे तर तो देखील दूर होतो. काही वाईट कर्म आणि पापं केली असेल तर ती देखील नष्ट होते. म्हणून जर तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल तर या पंचगव्यासोबत थोडंसं गंगाजलसुद्धा तुम्ही या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका.
त्याचबरोबर या दिवशी जर तुमच्या घरामध्ये काळे तीळ असेल तर थोडेसे काळे तीळ सुद्धा तुम्ही या पाण्यामध्ये टाकू शकता. काळे तीळ हे जर तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये वापरले तर प्रखर पितृदोष जो आहे तर तो नष्ट होतो आणि जर पितृदोष हा नष्ट झाला तर आपल्या जीवनातील अनेक अडथळे जे आहेत तर ते निघून जात असतात. म्हणून थोडेसे काळे तीळ सुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतात. नसेल काळे तीळ तर काहीच हरकत नाही, फक्त पंचगव्य टाकून तुम्ही हे स्नान करा. आता हे स्नान करत असताना तुम्हाला एक अतिशय प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला हे स्नान करायचं आहे. जेव्हा तुम्ही या मंत्राचा जप करत हे स्नान करता तेव्हा तुमचं शरीर जे आहे तर ते संपूर्णपणे शुद्धीकरण होत असतं. तुम्हाला कोणी काही दोष लावलेले असेल, काही करणी बाधा असेल, तुमच्या आयुष्यामध्ये सतत संकट येत असेल, त्याचबरोबर तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, ज्या काही समस्या असेल त्या संपूर्णपणे नष्ट होतात. आपलं शरीर शुद्धीकरण होत असतं आणि आपण जे काही काम करतो तर त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हे आंघोळ करताना बरेच जण चुकीच्या पद्धतीने स्नान करत असतात. तर आपल्याला हे स्नान करत असताना सर्वप्रथम पाणी जे आहे तर ते उजव्या खांद्यावरती घ्यायचं, यानंतर दुसरा मग भरून तुम्हाला डाव्या खांद्यावरती घ्यायचा आणि डोक्यावरून तुम्हाला हे स्नान जे आहे तर ते करायचं आहे. हे स्नान करताना मनामध्ये तुम्हाला चांगले विचार ठेवायचे आहेत आणि हे स्नान करायचं आहे. हे स्नान केल्याने या दिवशी तुम्ही व्रत केला तर या व्रताच तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. तुमच्या मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. हे स्नान केल्याने गरिबी आणि दरिद्री ही देखील नष्ट होत असते. आयुष्यामध्ये कधीही कोणतेही विघ्न येत नाही, संकट येत नाही. जरी संकट आणि विघ्न जरी आले तर बाप्पांच्या कृपेने त्यातून तुमची मुक्ती होत असते. त्या संकटांचा सामना करण्यासाठी बाप्पा तुम्हाला शक्ती देत असतात. म्हणून हा एक उपाय तुम्ही नक्की करा. प्रत्येक महिन्यामध्ये chaturthi येते तर त्या चतुर्थीला आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.